कोकणामध्ये शुद्ध शाकाहारी जेवण पण अगदी उत्तम मिळतं. एका आजींच्या घरी आलोय आपण गुहागरमध्ये. त्यांचं नाव आहे जोग आजींची खानावळ. जोग आजींच्या खानावळमध्ये शिरताच समजतं की एक कोकणी घर आहे. टुमदार कौलारू छप्पर, अंगणात सुंदर लाकडी झोपाळा आणि घरात शिरताच लाकडी भालांची सुंदर अशी पडवी मन अगदी प्रसन्न करून टाकतं. एक गोष्ट इथं मला आल्यानंतर कळाली की आजींना हे बघा, आदर्श महिला पुरस्कार 2024ला मिळालेला आहे. हे लोणचं कसलं आहे?
हे आंबोशीचं.
आंबोशीचं, म्हणजे आमसूल सुकून सुकलेली सुकलेली कैरी.
सुकलेली कैरी, सुकली. आणि हा मुरंबा, गुळांबा म्हणजे.
हा वाला हा वाला ना,
हां.
चवळी अगदी सुंदर शिजले, कमाल, मस्त. मला जशी आवडते तशी कोबी शिजले. पाऊस पण मस्त लागतोय, सुंदर अगदी नजारा पाहता पाहता जेवायची मजा वेगळीच आहे. असं फील येतोय की आपण ना एक सात्विक जेवण जसं खातो ना तसा फील येतोय एकदम पूर्ण. बघूया आमरस कसा आहे. हा, प्युअर हापूस आंब्याचा. एक वाटी कमी दोन वाट्या संपू शकतो अशी आहे परिस्थिती. मोदक अगदी चांगल्या साईजचा आहे. आणि हे बघा आतलं पुरण पण अगदी सुंदर आहे. फक्त खास जर मोदकाला रेटिंग द्यायचं म्हटलं ना तर सर्वात वरच्या दर्जा आहे. कदाचित मी अजून एखादा मागवेन पण त्याच्यामध्ये.
2000.
2000 मध्ये चालू केलं, म्हणजे ऑलमोस्ट आता 25 वर्ष झालेली आहेत.
हे आम्ही आल्यानंतर पर्यटन वाढलं. हां, पर्यटन वाढल्यानंतर असं वाटलं की आपण करून बघूया. सुरुवात केली पण मग मागे नाहीच वळलो, पुढेच.
<laughs>
तेव्हा मी होते 50 वर्षाची, आता मी 77 वर्षाची झाले.
बापरे. <laughs>
इतकं लोकांना आवडलं की मी थांबू नाही शकत.
जोग आजींचं जे जेवण आहे ते तुम्हाला कसं वाटलं ते मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा.